हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सवेद नाथ सवेद नाथ सवेद. आता सत्तावीसला गणेश चतुर्थी आहे. आपलं घर जे आहे त्या आपल्या घरच्या गणपतीचा आमंत्रण देण्याची पद्धत नसते घरच्या लोकांना, त्यामुळे आमंत्रण समजत असतील त्यांनी येऊ नये. ओके, ही आधीच विनंती. ज्यांना घरचा गणपती असं वाटतंय त्यांनी they are always welcome. Okay, यावा घर आपलं तसं. तर आगमनाची मिरवणूक मंगळवारी सव्वीस तारखेला सायंकाळी सात वाजल्यापासून बांद्रा येथील टॉईज आर अस या दुकानापासून, तर टॉईज आर आरपासून सायंकाळी सात वाजल्यापासून आगमन मिरवणूक येईल हॅपी होम आपल्या दत्तनिवासपर्यंत. पहिला दिवस बुधवार सत्तावीस आठ पंचवीस श्री गणेश पूजन सकाळी नऊ वाजता सुरू होईल आणि दर्शन सकाळी अकरा वाजता सुरू होईल आणि रात्री नऊ वाजेपर्यंत चालू राहील. सकाळी अकरा ते रात्री नऊ. दुसऱ्या दिवशी गुरुवार अठ्ठावीस ऑगस्ट दर्शन सकाळी नऊ वाजता सुरू होईल, लवकर सुरू होईल आणि रात्री आठ वाजता थांबेल. परंतु स्टॉप ब्लॉक जो लावतो तो सायंकाळी सहा वाजता लावला जाईल. म्हणजे त्यानंतर आपण रांगेत उभं राहायची परवानगी देत नाही, कारण मग रांग पुढे चालू राहत राहते आणि त्या रात्री पठण असतं, त्यामुळे पठणासाठी जागा मोकळी असणे आवश्यक असतं. तिसरा दिवस म्हणजे पुनर्मिलापाचा दिवस शुक्रवार एकोणतीस ऑगस्ट वीसशे पंचवीस दर्शन सकाळी नऊ वाजल्यापासूनच ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्टॉप ब्लॉक दुपारी तीन वाजता लावला जाईल. परत एकदा वाचून दाखवतो. पहिला दिवस बुधवार, दर्शन सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत. पहिल्या दिवशी सकाळी अकरा ते रात्री नऊ दर्शन आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ ते रात्री आठ दर्शन आहे, पण स्टॉप ब्लॉक सहा वाजता. तिसरा दिवस सकाळी नऊ वाजतापासून दर्शन आहे सायंकाळी पाच वाजेपर्यंत, परंतु स्टॉप ब्लॉक दुपारी तीन वाजता. आलं लक्षामध्ये? आणि ज्यांना जास्त समजा लक्षात राहिलं नाही मी काय बोलते ते, तर दादांच्या ब्लॉगवरून येईलच, ते तुम्ही माहिती घेऊ शकता. ओके.